नमस्कार. दर मंगळवार ते शनिवार आपण सुंदरकांड वाचतोय आणि सुंदरकांड हे मारुतीरायाची जी ही आपली उपासना आहे ती मंगळवार ते शनिवार आहे आणि यांनी त्वरित नोकरी मिळेल अशी त्याच्यामध्ये आपल्या ज्योतिषाचार्य हेमंत रणनवरे यांनी सांगितलं आहे. आणि म्हणून आम्ही तुमचं नाव, गाव, गोत्र उच्चारून तुमच्यासाठी वाचन केलं तर तुम्हाला त्वरित नोकरी मिळेल आणि त्याची 5 दिवसाची दक्षिणा मात्र फक्त 501 रुपये आहे. आणि तुम्ही मात्र तुमचे नोकरीचे सर्व प्रयत्न करायचे, रिझ्यूम पाठवणे, मुलाखत देणे, हे फक्त तुम्हाला टेकण म्हणजे एक आध्यात्मिक पाठबळ आहे. तुमचं कार्य हे तुम्हालाच करावं लागणार, फक्त आध्यात्मिक पाठबळामुळे अडकाठी येणार नाही, तुमचं काम सहज होईल असं यामागं आहे. आपण सुंदरकांडचा 7वा सर्ग बघूया. 6वा आपला मागच्या वेळी संपला. बलवान हनुमंताने अनेक भवने बघितली. त्याला नीलमणित सोन्याच्या चौकटी असणाऱ्या खिडक्या होत्या व अनेक पाळीव पक्षी होते. ती भवने विद्युतयुक्त मेघांप्रमाणे सुंदर दिसत होती. त्यामध्ये अनेक आसने, शंख, आयुधे, धनुष्य वगैरे ठेवण्याचे आगार होते आणि पर्वतोच्च प्रासादाचे व चंद्रशाळा म्हणजेच उंच सपाट जागा होत्या. हनुमंताने तेथे अशी घरे बघितली की ज्यांचा हेवा व प्रशंसा देव आणि असुरही करीत होते. ती घरे निर्दोष बांधणीची होती आणि रावणाने स्वपराक्रमाने धन मिळवून मोठ्या कार्यकुशल स्थापत्यशास्त्राकडून बांधून घेतली होती. जगातील सर्व प्रकारच्या घरांपेक्षा ती घरे जास्त सुरेख होती. त्याने पुष्पक विमान बघितले, ते फार सुंदर होते, सोन्यासारखे सुंदर होते. ते विमान जमिनीवर कुणीतरी सोने आणून ठेवलेले असावे असे दिसत होते. ते तेजस्वी विमान रत्नयुक्त अनेक प्रकारच्या पुष्पांनी आच्छादलेले असून पुष्पातील पराग त्यावर सर्वत्र विखुरले होते. मेघाला विजेने सजवावे असे दिसत होते. रमणीय रत्नांनी चमकत होते. हंसाच्या समुदायाने उडावे तसे ते धवल दिसत होते. अतिशय सुंदर कलाकुसरीने निर्मिलेले ते विमान शोभिवंत दिसत होते.
पर्वताच्या शिखर धातूंमुळे चकाकते. आकाश चंद्र व चांदण्याने शोभते. शरद ऋतूत आकाशात मेघ रंगीबिरंगी दिसतात. याप्रमाणे ते विमान विविध रंगांनी शोभिवंत दिसत होते. विमानात चढण्यासाठी केलेली उंच जागा सोने व रत्ने यांनी उत्तम सजवली होती. तेथे मायेचे पर्वत दोन्ही बाजूस कठड्याप्रमाणे निर्माण केले होते व त्यावर वृक्षांची चित्रे रंगवली होती. त्या वृक्षांना फुले, फुलात केसरही आहे व पाकळ्या आहेत असा सर्व तपशील निर्माण केला होता. त्या विमानात छोटी छोटी घरे बनवली होती आणि पुष्करणी बनवल्या होत्या. त्यात फुले होती, कमळे होती, वनांचा व सरोवरांचा देखावा तयार केला होता. त्या विमानाचे नाव पुष्पक असे होते. ते चमकत होते, ते मिरवत होते. देवांच्या विमानापेक्षा विमान फारच मोठे होते. त्यात धातू, पक्षी, चांदी, पाचू अशा रत्न सुंदर पक्षी रचले होते. रत्नांचे सर्प बनवले होते. घोड्यांच्या आकृत्या रचल्या होत्या. कामदेवाच्या कार्याला सहाय्यक ठरतील असे अनेक सुंदर पक्षी निर्मिले होते. त्याचे पंख हिरव्या मण्यांनी व सोन्याचे असून त्यावर फुलांची चित्रे होती. त्या पक्ष्यांचे पंख मिटले आहेत असे दाखविले होते. त्या विमानाच्या कमलयुक्त सरोवराच्या मध्ये लक्ष्मीवर अभिषेक करणारे हत्ती दाखवले होते. त्यांच्या सोंडा छान दिसत होत्या. त्यात कमळ फुले होती धरली होती. त्यांच्या अंगावर कमळाचे परागकण पडले होते. दोन हत्तींमध्ये लक्ष्मीची मूर्ती, तिच्यावर हत्तीच्या सोंडेतून अभिषेक होत होता. या लक्ष्मीनेही हातात कमल धारण केले होते. हनुमान जेव्हा या पुष्पक विमानापाशी पोहोचला तेव्हा त्याला वसंत ऋतूत बहर आलेल्या मोठ्या वृक्षाप्रमाणे ते दिसले किंवा अनेक गुहा असणाऱ्या पर्वताप्रमाणे दिसले. तो फार चकित झाला. अशा प्रकारे दशमुख रावणाच्या लंकापुरीत सर्वत्र हिंडून शोध घेतला तरी त्याला सीतामाता दिसली नाही. त्यामुळे तो फार चिंताग्रस्त झाला. हनुमान म्हणजे परमार्थ चिंतनात तत्पर असणारा कृतकृत्य महात्म्याप्रमाणे सन्मार्गी होता. त्याची दृष्टी स्वच्छ होती. सीता सापडत नाही, पुष्कळ हिंडलो तरी तिचा पत्ता नाही याचा प्रत्यय आल्यावर तो फार दुःखी झाला. अशा प्रकारे हा सातवा सर्ग इथेच संपलाय. जय हनुमान ज्ञान गुणसागर. आपण त्यावर हनुमान चालीसा मोफत म्हणतोय सुंदरकांडावर, जेणेकरून जातकाला लवकरात लवकर नोकरी मिळावी. जास्तीत जास्त आपला प्रयत्न त्यासाठी आहे. तुम्ही सर्वजण ज्यांना नोकरीची नितांत गरज आहे त्यांनी माझ्या ह्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल, तुम्ही मला संपर्क करा. मंगळवार ते शनिवार आपण तुमच्यासाठी सुंदरकांड वाचन करू. त्याचा ग्रुप केला आहे, त्यामध्ये घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रोजचे रोज अपडेट मिळतात. जय हनुमान, जय हनुमान, जय श्रीराम.